भंडारा पोलीस गुन्हेगारांचे कर्दनकाळ ठरले असून गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी भंडारा पोलिसांनी गुन्हेगारींवर चांगलाच वचक बसवला आहे. हत्या, घरफोडी यासारख्या घटनांवर आळा बसला असून पोलिसांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. भंडारा पोलीस गुन्हेगारांचे कर्दनकाळ ठरले आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी पोलिसांनी गुन्हेगारांवर चांगलाच वचक बसवला आहे. यंदाच्या गुन्हेगारी अहवालात ही बाब समोर आली आहे. यंदा गुन्ह्यात कमालीची घट झाली आहे. हत्या, घरफोडी, अवैध दारू विक्री यात भंडारा पोलिसांनी कमालीचं नियंत्रण मिळवलंय. दरम्यान अनेक आरोपींना तुरुंगाची हवा सुद्धा खावी लागली आहे. भंडारा पोलिसांची ही कामगिरी बघता पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांची नागरिकांकडून पाठ थोपटवली जात आहे.
दोन हजार तेवीसमध्ये जे आता दोन हजार तेवीसचा अंत होत आहे, तर यामध्ये जे मेजर मेजर क्राईम ते मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम जे मर्डर आहे, मर्डरचे दोन हजार तेवीसमध्ये पच्चीस गुन्हे आतापर्यंत नोंद झालेले आहे. दोन हजार बावीसमध्ये चौतीस होते, ते चौतीसतून नॉनी कम झालेला आहे मर्डर. यामध्ये जे दोन हजार उन्नीस ते दोन हजार तेवीसमध्ये ते सर्वात कमी आहे मर्डरचे गुन्हे. त्याचप्रमाणे जे कमी झालेले गुन्हे आहेत ते फॅटल ॲक्सिडेंटचे आहे. दोन हजार बावीसच्या एंडपर्यंत एकूण one eighty two fatal accidents होते, ज्यामध्ये लोकांची मृत्यू झालेली होती.